नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड, तालुका चिकोडी येथील रसिका राजेंद्र कोळी हिने वाणिज्यशास्त्र कॉमर्स शाखेतून कर्नाटक राज्य पात्रता परीक्षा KSETमध्ये पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होत उल्लेखनीय यश मिळवले आहे. गावातील साध्या पार्श्वभूमीतून येत असताना चिकाटी, सातत्यपूर्ण अभ्यास आणि योग्य मार्गदर्शन याच्या जोरावर तिने मिळवलेले यश हे सर्वांसाठी प्रेरणादायी ठरले आहे. कर्नाटक परीक्षा प्राधिकरणामार्फत घेतली जाणारी KSET ही परीक्षा अत्यंत स्पर्धात्मक असून साधारण 4 ते 5% विद्यार्थीच उत्तीर्ण होतात. अशी कठीण परीक्षा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण करण्याचा मान रसिकाने मिळवला आहे. तिच्या या कामगिरीने मलिकवाड गावासह संपूर्ण चिकोडी तालुक्याचा अभिमान वाढवला आहे. रसिका कोळी सध्या राणी चन्नम्मा विद्यापीठ, बेळगाव येथे MCom द्वितीय वर्षाचे शिक्षण घेत आहे. महाविद्यालयीन प्राध्यापक पदासाठी आवश्यक असलेल्या पात्रतेत KSET हा महत्त्वाचा टप्पा मानला जातो. त्यामुळे या यशामुळे रसिकाचे शैक्षणिक भविष्य अधिक उत्तम, अधिक भक्कम होणार आहे. स्पर्धा परीक्षेबाबत रसिकांमध्ये आवड निर्माण करण्यात मलिकवाड येथील श्री महादेव मल्लिकार्जुन मंदिर जीर्णोद्धार समितीचा मोठा वाटा आहे. या समितीद्वारे दरवर्षी आयोजित स्पर्धा परीक्षा उपक्रमातून तिला स्पर्धात्मक क्षेत्राकडे आकर्षण निर्माण झाले आहे. तसेच LICचे विकास अधिकारी श्री सुधीर पाटील आणि जिल्हा पंचायत लेखापरीक्षण विभागाचे वरिष्ठ अधिकारी श्री शेखर पुजारी यांचे मार्गदर्शन तिला लाभले. रसिकाच्या या यशामुळे संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण आहे. तिच्या पुढील उच्च शिक्षणासाठी आणि शैक्षणिक कारकिर्दीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ग्रामीण भागातील मुलीसुद्धा योग्य संधी, परिश्रम आणि ध्येयाने मोठी यशे मिळवू शकतात, याचे प्रेरणादायी उदाहरण रसिकाने घालून दिले आहे. स्थानिक नागरिक मलिकवाड गावातून स्पर्धात्मक परीक्षेचे नवे पर्व सुरू झाले अशी भावना व्यक्त करत रसिकाच्या उज्ज्वल भविष्यास शुभेच्छा देत आहेत. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.